तरावद रस्त्याची दुरावस्था, ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्याची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या अनेक दिवसांपासून तरावद ते प्रकाशा रस्त्याची चाळण झालेली होती. मोठ्या प्रतीक्षेनंतर या रस्त्याच्या कामास मंजुरी मिळाली. मात्र तळोदा येथीलच ठेकेदारानं आपल्या मनमानी प्रवृत्तीचं दर्शन दाखवत रस्त्याचं काम चालू करून एक महिन्याच्या वरती झाला. रस्ता खोदून ठेवला आणि रस्त्यावरची खडी काढून तिथेच पसरवून ठेवलेला आहे. दळणवळणाची सुविधा उपलब्ध विकास झाल्याचं म्हटलेलं जातं, परंतु सध्या तरावद रस्त्याच्या प्रचंड दुरावस्थेमुळे नागरिकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. या रस्त्यावरून जाणारी जड वाहतूक डोकेदुखी ठरली आहे. सातत्यानं खडी रस्त्यावर येत असल्यानं दुचाकी वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. अशा निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदारास ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची मागणी जोर धरतीये. दुचाकी चारचाकी वाहन चालकांना वाहनं चालवणं कठीण झालंय. वेळप्रसंगी या रस्त्याच्या खडीमुळे छोटे मोठे अपघात रोज होत असतात. नागरिकांच्या आणि वाहनधारकांच्या जीवाची पर्वा न करता ठेकेदारानं रस्त्याच्या कामात विलंब लावलाय. अशा मुजोर आणि मनमानी ठेकेदारास शासनानं काळ्या यादीत टाकावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नाव मयूर विश्वनाथ पटेल. मी तरावद गावाचा रहिवासी आहे आणि मी प्रकाशाला नोकरी करतो या ठिकाणी. मला रोज या रस्त्यावरून जावं लागतं आणि प्रचंड अडचणी येतात या रस्त्यासाठी. आणि हे जे काम आहे लवकरात लवकर झाले पाहिजे, जेणेकरून आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना पण जे रोजची वर्दळ असते ती चांगल्या सोयीने होईल.
ठेकेदार
आणि अशी मी अपेक्षा करतो की याचं काम आता लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
ठेकेदार कोण आहे त्यांनी लवकरात लवकर मग आपल्याला
ठेकेदाराचे नाव काय? आपले नाही बोलत ना? हा, तर या रस्त्याचे जे ठेकेदार असतील त्यांनी या कामाची दखल घ्यायची आणि लवकरात लवकर ते काम एवढं मोठं नाही आहे, अर्धा किलोमीटर साधारणतः रस्ता बाकी आहे, तेवढा रस्ता आम्हाला अडचणीला ठरतोय आणि ते जिकरीचा रस्ता असल्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड अडचणी येतात.
पेशंट
त्याच्यासाठी ठेकेदाराने जास्त दक्षता घेऊन थोडं लवकर काम जर केलं तर सगळ्यांसाठी ते बरं होईल. सध्या ऊस तोडच्या पण सीझन चालू आहे, जर एका साईडने अशी वाहनं गेली तर रस्त्यावरती वाहन कोंडी होऊन जाते आणि त्याच्या पण मग जो पर्याय आहे तो हा एका रस्ता आहे आपल्याला एक साईडने, म्हणून हा रस्ता लवकरात लवकर बनवावा असं ठेकेदारांना आपण सूचित करतो आता.
तो पण डिलिव्हरी पेशंटला घेऊन जाण्यासाठी.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.